इतकं इन्कमिंग इतर पक्षातनं झालं की इतरांसाठी पायघड्या आणि निष्ठावानांना मात्र थोडंसं साईडलाईनला केलेलं, असं जे चित्र निर्माण झालं त्याचं नक्की कारण काय होतं?
165 मधल्या 100 जण हे बाहेरनं आलेले आहेत आणि 65 जण फक्त पक्षातले आहेत, असं तर चित्र नाहीये.
तुमच्या एका आमदाराचे पुतणे भेटायला गेले होते म्हणे अजित पवारांना. महापालिका निवडणुकीमध्ये भाजप गेल्या वेळेस रेकॉर्ड मोडेल की त्याच्या आसपासच राहील किंवा?
125 नगरसेवक पुणे शहरामध्ये निवडून येतील अशी मला खात्री आहे.
हम्म.
आता मी विधानसभेला इच्छा व्यक्त केली होती, थोडं वाईट वाटलं, मला संधी नाही मिळाली, पण मी दुसऱ्या दिवशी हेमंत रासनेंच्या खांद्याला खांदा लावून कामाला लागलो.
हम्म. हम्म. किंवा उमेदवारी मागितली म्हणून तिकीट कट होतं असं त्याचा अर्थ नाही.
असं तर काय, मग मलाही आत्ता संधी दिली नसती ना.
तुम्ही प्रभाग रचनाच अशी केली की ती फक्त भाजपच्या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या, उमेदवारांच्या सोयीची राहील. तुमच्या आक्रमकपणामुळे पुण्यातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ऑफिसवर त्याच्यावर तुम्ही तोडफोड केलेली होती. तुम्ही अट घातली होती की विशिष्ट व्यक्ती नको आम्हाला.
ठरलं होतं. एखादा कोणी हिंदुत्वाच्या विरोधात बोलला तर माझ्यातला आक्रमकपणा तुम्हाला दिसणारच ना.
हम्म.
वेळ पडली तर लोकमान्य नगरवासियांची वकिली मी सरकार दरबारी करेल.
हम्म. तुम्ही एवढे पोलीस संरक्षणामध्ये का वावरता? ते राष्ट्रवादी काँग्रेसवरती सत्तेमध्ये तुमच्यासोबतच आहे महाराष्ट्रामध्ये, केंद्रामध्ये, मग तुम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात बोलणार काय? जर जागा कमी पडल्या बहुमतासाठी तर अजित पवार यांच्या पक्षाची साथ घेणार का?
त्याचा निर्णय देवेंद्रजी करतील.
5 वर्षांत अशा कोणत्या 5 गोष्टी बदललेल्या दिसतील? नमस्ते, मी योगेश कुटे. letsup विशेष या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आहे पुण्यातील Dhiraj Ghate या व्यक्तिमत्वाकडे आणि त्यांचं व्यक्तिमत्व पाहून तुमच्या लक्षात आलं असेलच, ते भाजपचे शहराध्यक्ष आहेत. पुणे शहर, पुणे महापालिकेमध्ये सभागृह नेते म्हणून देखील त्यांची कारकीर्द आपण पाहिलेली आहे. भाजपचा आक्रमक चेहरा अशी एक त्यांची खरं तर ओळख आहे आणि त्या ओळखीतूनच त्यांनी आपलं राजकीय जीवन, ते आपला प्रवास सगळा सुरू केलेला होता आणि शहराध्यक्ष म्हणून देखील त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. पुणे शहर महाराष्ट्रात क्रमांक 2चं जे शहर आहे त्या शहराच्या सगळ्या नियोजनाच्या चाव्या कोणत्या पक्षाकडे राहणार आणि भाजपकडे त्या कशा येणार यासाठीचं नियोजन त्यांनी या निवडणुकीमध्ये सगळं केलेलं आहे. तर धीरजजी, तुमचं लेट्सअपमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अर्ज वाटप, उमेदवारी वाटप, AB form सगळं व्यवस्थित सुरळीत पार पडलं का?
मागचा आठवडा म्हणजे मला
हां.
मी असा एकदा सकाळी बाहेर पडलो की पहाटे 5-5, 6-6 वाजेपर्यंत हे सगळी प्रक्रिया चालायची. आणि 6 वाजता म्हणजे चुकून घरी आलो तर सकाळी 7-7:30ला कोणीतरी दाराची बेल वाजवायचं की भाऊ तुम्हाला भेटायला आलोय. असा एक 8-15 दिवसाचा कालावधी होता. पण शेवटी भारतीय जनता पार्टी ही पुण्यातली एक ताकदवर पार्टी आहे. राज्यामध्ये, केंद्रामध्ये सरकार असणारा पक्ष आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीकडे पुणे शहरामधले खूप इच्छुक आणि प्रबळ दावेदार उमेदवार होते. त्यामुळे ह्या सगळ्यातनं 165 जणांनाच संधी द्यायची होती आणि इच्छुक आमच्याकडे जवळजवळ 2-2.5 हजार कार्यकर्त्यांनी पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मोठी कसरत होती, पण या कसरतीतनं यशस्वी झालो. काही जणांनी थोडे नाराजी असेल, काही ठिकाणी बंडखोरी असेल, पण ठीक आहे, पुढच्या 2 दिवसात आम्ही हे सगळं कार्यकर्त्यांना समजावून सांगू. आमची पूर्ण शहराची टीम याच्यामध्ये काम करेल आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी सगळे पुन्हा एकदा एक दिलाने कामाला लागतील.
आधीच्या काळामध्ये भाजपचा कार्यकर्ता म्हणजे निष्ठावान कार्यकर्ता, पक्षाची शिस्त मानणारा आणि पक्ष देखील त्याला बळ देणारा. यावेळेस मात्र इतकी तुम्हाला गरज पडली, केंद्र सत्ता, राज्य सत्ता, महापालिकेत देखील सत्ता होती, पण इतकं इन्कमिंग इतर पक्षातनं झालं की इतरांसाठी पायघड्या आणि निष्ठावानांना मात्र थोडंसं साईडलाईनला केलेलं, असं जे चित्र निर्माण झालं त्याचं नक्की कारण काय होतं?
मला असं वाटतं की असं मुळात चित्र नाहीये. 165 जागा आहेत आणि ज्यांचं इन्कमिंग झालंय किंवा जे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत ही संख्या अगदी 15 ते 20 आहे. उरलेल्या 165 मधले आपण 20 सोडले तर जवळजवळ 145 जण हे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. त्यातले काही जण मागच्या कार्यकाळामध्ये नगरसेवक होते, म्हणजे आमचे 100 नगरसेवक होते, त्यातले जवळजवळ 75-80 जण हे पुन्हा एकदा सभागृहामध्ये आता येणार आहेत. आणि मी शहराचा अध्यक्ष आहे, मी माझ्या टीममध्ये काम करणारे असे अनेक पदाधिकारी आहेत. आता आमचे राघवेंद्र मानकर आहेत, शहराचे सरचिटणीस होते, त्यांना आम्ही आता उमेदवारी दिली आहे. तिकडे आमचा पुनीत जोशी आहे, तो शहराच्या टीममध्ये आमचा सरचिटणीस होता, त्याला आम्ही संधी दिली आहे. सिंहगड रोडला आमचे सचिन मोरे आहेत, एकदम प्रामाणिक कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचे गेले 20-25 वर्ष काम करतोय, त्याला आम्ही संधी दिलेली आहे. आमचे सुनील पांडे आहेत, गेले 30 वर्षापेक्षा अधिक काळ भारतीय जनता पार्टीचं काम करतात, त्यांना संधी दिली आहे. माझ्या प्रभागात माझा सहकारी आहे, राखीव जागेतनं जो उभा राहिला अमर आवळे, तो गेले 20 वर्ष छोट्या मोठ्या माध्यमातून पक्षात माझ्यासोबत काम करतोय. अशा कार्यकर्त्याला आम्ही संधी दिली. अनेक उदाहरण आहेत, मी ही तुम्हाला प्राथमिक सांगतोय. त्यामुळं अशा सर्व कार्यकर्त्यांना संधी देण्याचा आमचा प्रयत्न राहिला आहे. परंतु असे की मी म्हटलं तसं कार्यकर्त्यांची संख्या मोठी आहे, भारतीय जनता पार्टीची एक ताकद पुणे शहरात आहे आणि असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे की आपण भाजपाच्या चिन्हावरती लढलो की हमखास निवडून येणार. त्यामुळे ही स्पर्धा स्वाभाविक होती. असं काही नाही की बाबा 165 मधल्या 100 जण हे बाहेरनं आलेले आहेत आणि 65 जण फक्त पक्षातले आहेत, असं तर चित्र नाहीये. त्यामुळं हे बिंबवलं जातंय की हे बाहेरनं आलेल्यांनाच संधी देत आहेत, असं नाहीये. भारतीय जनता पार्टीचा मूळ कार्यकर्ता हा निवडणुकीच्या रिंगणात आहे.
असं काय झालं की एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचं, की ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्या मुलाला तिकीट आहे, त्यांच्या सुनबाईंना तिकीट आहे आणि तुम्ही पक्षामध्ये असं सांगितलं होतं की तुमचे जे स्वपक्षाचे आमदार खासदार असतील त्यांच्या कोणत्या नातेवाईकांना तिकीट दिलं जाणार नाही. मग अशा ठिकाणी तुम्हाला ती अडचण किंवा तो तुम्हाला एक तुमच्या नियमाला भंग का करावा लागला?
नाही, असं म्हणजे आपण सांगताय ते खरं आहे की सुरेंद्र पठारेंच्या प्रभागामध्ये त्या भागामध्ये त्यांचा प्रवेश करत असताना त्यांचं म्हणणं होतं की माझ्यासोबत काही हे असावेत, यांना मला सोबत घ्यायचंय. परंतु असं नाही, आम्ही सुद्धा म्हणजे तिथं आता राहुल भंडारेंची पत्नी त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मध्ये लढतायत, काही ठिकाणी ऍडजस्टमेंट केल्यात. आणि हा जो निर्णय झाला की नेत्यांच्या कुटुंबातल्या कोणालाही उमेदवारी द्यायची नाही, तो आमच्या सर्व आमदार खासदार जे काही मंडळी आहेत यांनी तो तातडीने मान्य केला आणि त्या त्या ठिकाणी लगेच आम्ही पर्याय उभा केला, कार्यकर्त्याला संधी दिलेली.
हो हो. तुमच्या एका आमदाराचे पुतणे भेटायला गेले होते म्हणे अजित पवारांना.
नाही, असं काही मला वाटत नाही, कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना कार्यकर्त्यांना खात्री की पुण्यात भाजपाचंच पुन्हा एकदा भाजपाची सत्ता येणार आहे. त्यामुळे असं कोणी भेटायला गेलं तर अशा वावड्या असतील कदाचित, असं प्रत्यक्ष कोणी भेटायला गेलं अशी माझ्याकडे तरी बातमी नाहीये.
आमच्याकडे ज्या बातम्या येतात किंवा प्रसिद्धी माध्यमामध्ये येतं, तुमची जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीमध्ये तिकीट वाटपावर काही घमासान झालं होतं का?
शेवटी मतभेद असतात ना, की एखाद्या नेत्याला असं वाटतं की बाबा एक्स माणूस आहे की याला संधी दिली पाहिजे, दुसऱ्या नेत्याला वाटतं की नाही एक्सच्या बरोबरीने वाय पण योग्य आहे. मतभेद असू शकतात, परंतु शेवटी ह्या सगळ्याची म्हणजे आपण म्हणतो ना की ते घुसळलं जातं जसं ताक, तसं त्यातनं जे नाव पुढे येतं की बाबा पब्लिकशी कनेक्ट आहे, त्याचं पक्षाच्या संदर्भात असणारं काम आहे, त्यांनी गेले किती वर्ष काम करतोय आणि निवडून येण्याची क्षमता, या सगळ्या निकषांचा विचार करून मला असं वाटतं की उमेदवाराला संधी दिली जाते.
तुमचा अंदाज काय या महापालिका निवडणुकीमध्ये भाजप गेल्या वेळेस रेकॉर्ड मोडेल की त्याच्या आसपासच राहील किंवा
125 नगरसेवक पुणे शहरामध्ये निवडून येतील अशी मला खात्री आहे.
भाजपचे
भारतीय जनता पार्टीचे कमळावरती.
कमळावरचे पण अनेकांना असं वाटतं की जी उमेदवारी वाटपामध्ये जो काही गोंधळ झालेला आहे त्याचा फटका भाजपला बसू शकतो.
नाही, असं होणार नाही, कारण शेवटी मतदार हा कमळाला मतदान करणार.
ही कोणी व्यक्तिगत निवडणूक होत नसते की Dhiraj Ghate म्हणून लोक मतदान करत नाहीत. पूर्वी असायचं, छोट्या वॉर्डामध्ये 3,000चा वॉर्ड असायचा, 2-2.5 हजाराचा वॉर्ड असायचा. मग ज्याचं प्राबल्य आहे, ज्याचं तिथं मसल पॉवर आहे, अशी माणसं निवडून यायची. आता तुम्ही मला सांगा, बाणेर बालेवाडीचा जो प्रभाग आहे, 1,60,000 मतदान आहे. शेवटी तिथं कमळ चालणार. मोदीजी, देवेंद्रजी, कमळ, भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला मानून मतदार मतदान करणार. त्यांना दिसतंय हे की केंद्रातलं सरकार ज्या पद्धतीने काम करते, राज्यात सरकार काम करतंय आणि ह्या दोन्ही सरकारच्या मदतीने पुण्यामध्ये महापालिका भारतीय जनता पार्टीची असेल तर पुण्याचा विकास हा अधिक वेगाने होईल, हे पुणेकरांना माहिती आहे. त्यामुळे पुणेकर भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील.
भारतीय जनता पक्षाकडे एखाद्या पदासाठी किंवा उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा ठरू शकतो का?
असं असायचं काही कारण नाही. आता मी विधानसभेला इच्छा व्यक्त केली होती, थोडं वाईट वाटलं, मला संधी नाही मिळाली, पण मी दुसऱ्या दिवशी हेमंत रासनेंच्या खांद्याला खांदा लावून कामाला लागलो, निवडणुकीमध्ये यश मिळवलं आणि मला समाधान वाटलं. एकदा नाही, दोनदा नाही, 3 वेळा मी उमेदवारी मागितली. म्हणजे बापट साहेब ज्यावेळेस पुण्याचं नेतृत्व करत होते त्यावेळेस त्यांच्या विधानसभेमध्ये मी उमेदवारी मागितलेला कार्यकर्ता आहे.
करत होते, हा.
त्यामुळे मागणं हे आपलं काम असतं फक्त.
पण बापट साहेबांनी तुमच्यावर कारवाई केली होती का मग तुम्ही उमेदवारी मागितली?
कधीच नाही. उमेदवारी मागण्यात काही गैर नाही. मी बंडखोरी नाही केली, मी उमेदवारी मागितली.
हां.
पण मी आपल्याला सांगितलं की निर्णय झाल्यानंतर शेवटी आपल्या बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांना वाईट वाटतं, आपल्याला वाईट वाटतं, पण तो तो क्षणभराचा आपण जर विचार केला की आपल्याला खूप लॉंग टर्म काम करायचंय, म्हणजे श्रद्धा आणि सबुरी हे राजकारणामध्ये मला असं वाटतं की खूप आवश्यक आहे.
हां.
पक्षावरची श्रद्धा आणि थोडी सबुरी ठेवली तर आपल्याला संधी मिळते.
संधी मिळते. मग अमोल बालवडकर यांचं तिकीट का कापण्यात आलं, जे सर्वाधिक टॉकिंग पॉईंट होता?
नाही, अमोल बालवडकरांच्या संदर्भात चर्चा झाली, काही गोष्टी पुढे आल्या. लहू बालवडकरांचं नाव पण तेवढ्याच ज्याला म्हणतात की सक्षम असणारं नाव पुढे येत होतं. लहू बालवडकर हा तिथल्या मंडळाचा अध्यक्ष आहे. असे प्रसंग होतात ना की एकाच आपल्या एकाच महानगरपालिकेच्या गटामध्ये 2-3 तुल्यबळ उमेदवार असतात. मग निर्णय घेताना कदाचित असं होऊ शकतं की अरे हा पण योग्य आहे, ह्याला पण दिलं पाहिजे, मग हा नवीन आहे, मग ह्याला संधी दिली तर हा अजून चांगलं काम करेल. त्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की लहू बालवडकरांना ती संधी मिळाली.
किंवा उमेदवारी मागितली म्हणून तिकीट कट होतं असं त्याचा अर्थ नाही.
असं असायचं काय, मग मलाही आत्ता संधी दिली नसती ना.
अच्छा.
असं असतं तर आज मला तिकीट दिलं नसतं. किंवा अनेक विधानसभामध्ये प्रसन्नदादा जगतापांनी खडकवासल्यात विधानसभेला उमेदवारी मागितली होती, श्रीनाथ भिमालेंनी पर्वतीत मागितली होती, धीरज घाटेंनी कसब्यात मागितली होती.
अच्छा.
पण आम्ही तिघही उमेदवार आहोत ना, असं असायचं काही कारण नाही.
कारण नाही. तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व थोडंसं मोठ्या मनाचं होतं का?
नाही, कायमच मोठ्या मनाचं नेतृत्व असतं. नेतृत्व शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याला सामावून घेण्याचा प्रयत्न करत असतं. फक्त कधीतरी एखाद्याला असं वाटतं की आपल्याला संधी नाही मिळाली म्हणजे आपल्यावरती अन्याय झाला, आणि ही भावना स्वाभाविक आहे. त्याच्यातून आपण पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतं.
125 जागांचा हा जो विश्वास आहे, या विश्वासाला आधार काय?
मी आपल्याला सांगितलं की 97 जागा 2017ला आम्ही निवडून आलो. त्याच्यानंतर 5 नगरसेवक शिवसेनेचे आमच्यात ज्यांनी प्रवेश केला विशाल धनावडेंच्या समवेत, म्हणजे आम्ही 102 झालो. 15 ते 20 जागा अशा आहेत, म्हणजे आमचे राहुल कोकाटे मागच्या वेळेस 200-300 मतांनी पडले, वासुदेव भोसले एक 300-400 मतांनी पडले. अशा 15 ते 20 जागा आहेत की ज्या आम्ही खूप कमी मतांनी पडलो आणि त्या जागांवरती आम्ही गेले 5-7 वर्ष काम करतोय. आमचे कार्यकर्ते, संघटना तिथं पाय रोवून आहेत. त्यामुळे मला खात्री की ह्या 102 आणि वरच्या ह्या 15-20 जागा याचा जर आम्ही नीट प्लॅनिंग केलं, संघटना म्हणून आम्ही ताकदीने उतरतोय, त्यामुळे आम्हाला खात्री की 125 जागा, आणि आता राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून योजना आहेत, काही विकास कामं केलेली आहेत. जनतेला विश्वास आहे ना की या देशामध्ये भारतीय जनता पार्टी, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच विकास करते. त्यामुळे पुण्याची जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहील आणि खात्रीने 125 जागा किमान भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील.
या तुमच्या आधाराला काय आक्षेप घेतला जातो, तुम्ही प्रभाग रचनाच अशी केली की ती फक्त भाजपच्या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या, उमेदवारांच्या सोयीची राहील.
नाही, शेवटी विरोधकांना काय काहीतरी भांडवल लागतं. मला असं वाटतं की प्रभाग रचना, आता मी शहराचा अध्यक्ष आहे, मग मी म्हणलं असतं ना की माझा प्रभाग हा नको, असा नको, माझ्या प्रभागात समजा 30-40% झोपडपट्टी भाग येतो, मग मला झोपडपट्टी नकोय, मला क्रीम भाग पाहिजे, मला निवडून यायचं, मग मी बदल करू शकलो असतो. झाला का? असं होत नसतं. प्रशासन त्याच्यावरती काम करत असतं आणि प्रत्येकाला सुचवण्याचा अधिकार असतो ना, हरकती घेण्याचा अधिकार असतो, सुचवण्याचा अधिकार असतो. विरोधकांच्या हातामध्ये काही राहिलेलं नाहीये, त्यामुळे ते केवळ आरोप करतात असं माझं मत आहे.
याच्यामध्ये आम्ही पाहिले या सगळ्या निवडणूक यंत्रणेमध्ये की मुरलीधर मोहोळ हे प्रभारी आहे, गणेश बिडकर निवडणूक प्रमुख आहेत, पण शहराध्यक्ष म्हणून Dhiraj Ghate, या दोघांपुढे शहराध्यक्ष म्हणून Dhiraj Ghate यांचा शब्द चालतो का? की काय ते दोघे तुम्हाला डॉमिनेट करतात?
असं असायचं कारण नाही. मुरलीधर मोहोळ आणि मी गेले आम्ही 30 वर्ष बरोबर काम करतोय, पण ते आज केंद्रीय मंत्री आहेत. शेवटी त्यांचा अधिकार आहे आणि केंद्रातल्या मंत्रिमंडळात असणारे मंत्री म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडं पुण्याचं प्रभारी म्हणून दायित्व दिलंय. गणेश बिडकर आणि मी सुद्धा आम्ही गेले अनेक वर्ष सोबत काम करतो, त्यांना निवडणुकीचा प्रमुख म्हणलंय. मग चंद्रकांत दादा राज्याचे मंत्री आहेत, माधुरीताई राज्याच्या मंत्री आहेत, मेधाताई खासदार आहेत, पुण्यामध्ये आमदार आहेत. शेवटी हे टीमचं काम असतं.
कुण्या एका <clears throat> माणसाला वाटलं किंवा एखाद्या नेत्याला वाटलं म्हणून असं होत नसतं. हे भारतीय जनता पार्टी हे संघटन आहे आणि 7-8 लोक प्रमुख कोर टीम बसती, त्याच्यावरती चर्चा करते. बरं, निर्णय एवढं करून पुण्यात झाले का, तर हे आम्ही प्रदेश भारतीय जनता पार्टीकडे पाठवतो. अंतिमतः आमच्या प्रदेशाचे अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, त्यानंतर देवेंद्रजी आहेत, हे या विषयामध्ये लक्ष घालतात, पाहतात आणि अंतिम निर्णय होतो.
तर संघटनेवर फक्त शेवटचा प्रश्न विचारतो की आता निवडणूक अर्ज दाखल होऊन जवळपास आता 24 तास झालेले आहेत, छाननी झालेली आहे, तरीही माध्यमांना अजूनही भारतीय जनता पक्षाची अधिकृत अशी यादी पुण्याची मिळालेली नाही, याचं कारण काय?
लवकरच मिळेल. मला असं वाटतं की आज आता स्क्रुटिनी ची प्रक्रिया सगळी पूर्ण होते. याच्यातनं उद्या सर्व प्रभागांमधले जे उमेदवार व्हॅलिड झालेत त्यांची यादी येईल आणि भारतीय जनता पार्टीची सगळ्या प्रसारमाध्यमांना आम्ही उद्या ती यादी देणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत त्यांच्याशी सुद्धा आम्ही संवाद साधतोय. ते अर्ज मागे घेतले जातील, त्यांच्याशी चर्चा करून त्यांना पक्षाच्या वेगवेगळ्या काही जबाबदाऱ्या देता येतील का, कोणाला काही अन्य एखादी कमिटी, शासकीय काही रचनेमध्ये काही कमिटी देता येईल का, अशा काही वेगवेगळ्या संधी ज्या सरकारच्या माध्यमातून आहेत, अशा चर्चा आम्ही करून सर्व कार्यकर्त्यांना या विषयामध्ये आम्ही एकत्र आणत आहोत आणि पुण्यातले सर्वच नेते या कामामध्ये पुढच्या 2 दिवसामध्ये काम करतील आणि मला असं वाटतं की उद्या आपल्यापर्यंत ही सगळी यादी येईल.
भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा उद्दामपणा म्हणा किंवा थोडंसं त्यांचं धारिष्ट इतकं वाढलेलं आहे की मित्र पक्ष असल्या शिवसेनेच्या नेत्यांना दुय्यम दर्जाची वागणूक मिळाली, हे खरं आहे का? त्यांना तुम्ही जागा देखील अगदी 5, 6, 7 अशा इथनं सुरुवात केली.
पुण्यामध्ये आम्ही पहिल्या दिवसापासून असंच म्हणत होतो की भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI अशी युती करण्याचा आमचा मानस होता. त्यांचा प्रस्ताव सुरुवातीला आला 40 ते 45 जागा त्यांना हव्या होत्या शिवसेनेला. मुळात देशामध्ये केंद्र सरकारमध्ये भाजपा सेना एकत्र आहे, राज्यात Mahayuti चं सरकार आहे, त्यामुळं आम्हाला सुद्धा तशा सूचना होती की आपण एकत्र लढायचं. पण 40-45 जागा देणं हे काही भारतीय जनता पार्टीला शक्य नव्हतं, कारण 100 नगरसेवक हे एक्झिस्टिंग आहेत आणि वरच्या राहिलेल्या 65 जागांमध्ये मी आपल्याला म्हणलं तसं जिथं भारतीय जनता पार्टीचा नगरसेवकचा उमेदवार मागच्या वेळेस दुसऱ्या नंबरवरती आहे, त्याही जागा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण लढल्या पाहिजे.
आपल्याकडे.
RPIला आम्ही साधारण 10 जागांचा प्रस्ताव त्यांच्याकडनं आला, तो आम्ही मान्य केला. 8-10 जागा RPIला द्यायच्या, 15 जागा साधारण शिवसेनेला देण्याचं मान्य केलं.
काही जागांवरती एकमत झालं नाही. दुसऱ्या दिवशी शिवसेनेकडनं एबी फॉर्म देण्यात आले त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि त्याच्यानंतर मग आम्ही दुपारी 12 वाजता त्या त्या जागांवरती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना संधी दिली आणि आम्ही या सर्व 165 जागांवरती उमेदवारी अर्ज दिले गेले.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.